नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील पाटणे फाटा, तावरेवाडी, मानगाव परिसरात भरकटलेल्या हत्तीच्या पिल्लानं धुडगूस घालण्यास सुरुवात केली असल्यामुळं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. एका हत्तीचं पिल्लू पाटणे वन विभागाच्या हद्दीतून भरकटल्यानं त्या अन्नाच्या शोधात पाटणे फाटा, तावरेवाडी, मानगाव परिसरात वावरत आहे. त्यामुळे या हत्तीची धास्ती शेतकरी वर्गात वाढली आहे. वन विभाग या हत्तीच्या पिल्लाला वन विभागाच्या हद्दीत धुडकावून लावण्यासाठी कालपासून शर्थीचे प्रयत्न करतात. सध्या या परिसरात ऊस, मका आणि मुबलक पाणी असल्यामुळं हे पिल्लू इथून जाण्यास राजी नसल्यानं वन खात्याला मोठी तारेवरची कसरत करावी लागते. सध्या ऊसतोडीचा हंगाम असल्यामुळं शेतकरी शिवारात असताना हत्तीच्या पिल्लाच्या आगमनानं शेतकरी धास्तावलाय. वन विभाग या पिल्लाला त्यांच्या अधिवासात सोडवण्यासाठी प्रयत्न करतायत. वर्षभर चंदगडच्या जनतेला वन्य प्राण्यांचा त्रास होत असून वन विभाग या हत्तीनं पळवून लावलं तरी पुन्हा पुन्हा हत्ती मानवी वस्तीकडे येत असल्यामुळं वन विभाग हतबल झालाय. वन्य प्राण्यांच्या त्रासापासून शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचा इशारा सध्या वन विभागानं दिलाय.